आपण जो ललित पाटील यांचा मुद्दा उपस्थित केला तर त्या संदर्भात माननीय देशमुख साहेब मी आपल्या लक्षात आणून देऊ इच्छितो की मुळामध्ये या केसमध्ये जेव्हा ललित पाटील याला पहिल्यांदा पकडण्यात आलं त्यावेळी खरं तर आश्चर्याची गोष्ट आहे की त्याची पोलीस कोठडीच घेतली नाही ललित पाटीलची. म्हणजे एवढा मोठा गुन्हा आहे आणि त्या गुन्ह्यामध्ये त्याची पोलीस कोठडी घेतली नाही. आणि हा नाही सांगतो नाही एक मिनिट. आणि त्याच्यानंतर देशमुख साहेब ही पोलीस कोठडी ज्यावेळेस पिंपरी चिंचवडच्या हद्दीतला त्याचा गुन्हा झाला आणि ती पोलीस कोठडी घेतलेली नाही असं लक्षात आलं तर तत्कालीन जे पोलीस कमिशनर होते कृष्णप्रकाश यांनी दोन चार दोन हजार एकवीसला तीन पानाचं पत्र लिहिलं राज्य सरकारला की बाबा अशा प्रकारे याची पोलीस कस्टडी घेतलेली नाही, हा काही ना काही आजार दाखवून परत याच्यामध्ये मेडिकलमध्ये राहतो आणि त्याच्यामुळे उच्च न्यायालयामध्ये आम्हाला जाण्याची परवानगी द्यावी की याची पोलीस कस्टडी आम्हाला, त्याशिवाय हा मुख्य आरोपी आहे आणि मुख्य आरोपीची चौकशी केल्याशिवाय आम्ही गुन्ह्याच्या शेवटापर्यंत कसं जाणार, अशा प्रकारची दोन चार दोन हजार एकवीसला त्यांनी परवानगी मागितली. मात्र ही परवानगी या ठिकाणी सरकारने दिलीच नाही, ही दिलीच नाही. आणि त्याच्यामुळे आता या गुन्ह्यांमध्ये आता त्याचे वेगवेगळ्या गुन्ह्यांमध्ये आपण त्याची पोलीस कस्टडी घेतली आहे, त्याच्यामध्ये आता हे लिंक्ड गुन्हे असल्यामुळे त्याची काही ना काही माहिती मिळेल. त्यामुळे मला या निमित्ताने एवढंच सांगायचं आहे की हे जे अशा प्रवृत्ती आहेत या या प्रवृत्तींचं खालपासनं कुठेतरी काही ना काही हे लागेबांधे तयार करतात. इझी मनी आहे, त्या इझी मनीचा वापर हे करतात. आणि त्याच्यानंतर मग आता मी पहिल्या क्षणापासनं याच्या राजकारणामध्ये शिरलो नाही, कारण अशा माणसं कुठल्या पक्षात आहेत आणि काय आहेत हे महत्वाचं नसतं, पण याच्यावर काही लोकांनी राजकारण करायचा प्रयत्न केला. खरं म्हणजे ललित पाटील हे शिवसेनेचे म्हणजे उद्धवजींच्या शिवसेनेचे त्या ठिकाणी नाशिकचे शहर प्रमुख होते आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं कुठला व्यक्ती हा कुठल्या पक्षात आहे वगैरे हे महत्वाचं नाही, अशा प्रकारचे जे क्रिमिनल आहेत आणि म्हणूनच मी हा निर्णय घेतला की अशा प्रकारे जर त्यांना त्या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये इतके दिवस ठेवलं असेल सगळ्यांवर कारवाई केलेली आहे. आणि मला असं वाटतं की कोणीच याला राजकीय रंग देण्याचा प्रयत्न करणं हे अत्यंत अयोग्य आहे.
बळवंत वानखडे.
अध्यक्ष महोदय.